इचलकरंजीतील पुरवठा कार्यालयाकडील पुरवठा निरीक्षण अधिकाऱ्यांसह सर्व पदं रद्द झालीत. त्यामुळं या कार्यालयाचं अस्तित्व धोक्यात आलंय. मात्र इचलकरंजी हे मोठ्या लोकसंख्येचं शहर असल्यानं पुरवठा कार्यालय गोरगरिबांसाठी सुरू राहणं आवश्यक आहे. त्यासाठी या कार्यालयातील रद्द झालेली पदं पुन्हा स्थापित करण्याबाबत अन्न नागरी पुरवठा विभागानं प्रस्ताव द्यावा. खास बाब म्हणून ही पदं पुनर्स्थापित करून हे कार्यालय पूर्ववत सुरू ठेवण्यात येईल, असे आदेश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले. राष्ट्रवादी काँग्रेसचे विठ्ठल चोपडे यांनी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्यासोबत या प्रश्नांसंदर्भात भेट घेतली असता उपमुख्यमंत्र्यांनी हा आदेश दिला.
इचलकरंजीत अनेक वर्षांपासून पुरवठा कार्यालय अस्तित्वात असून सुमारे 90,000 रेशन कार्डधारकांना सेवा पुरवली जाते. त्यासाठी एक पुरवठा निरीक्षण अधिकारी आणि 5 कर्मचाऱ्यांची पदं मंजूर होती. जुलै 2022मध्ये नव्यानं आस्थापना मंजूर करताना अनावधानानं या कार्यालयाची पदं रद्द झाली आहेत. त्यामुळे इचलकरंजीतील पुरवठा कार्यालयाचं अस्तित्व धोक्यात आलंय. मार्च 2023मध्ये पुरवठा अधिकाऱ्यांची बदली झाल्यापासून हे पद रिक्त आहे. त्यामुळं कार्यालयातील पदं भरावीत या मागणीसाठी विठ्ठल चोपडे यांनी यापूर्वी अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्याकडे पाठपुरावा केला होता. त्यानंतर पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्यासह चोपडे यांनी या प्रश्नासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली. खास बाब म्हणून ही पदं पुनर्स्थापित करून इचलकरंजीतील पुरवठा कार्यालयाचं अस्तित्व कायम ठेवण्यात येईल, त्यासाठीचा प्रस्ताव तातडीनं सादर करण्याचे आदेश नामदार अजित पवार यांनी दिले.